जिल्हा परिषद कन्या प्रशाला इथं शिक्षक दिन उत्साहात साजरा. धाराशिव जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या प्रशाला इथं शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिक्षक दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थिनींनी शाळेत आकर्षक सजावट केली होती. शालेय समिती अध्यक्ष बिलाल रजवी यांच्या हस्ते प्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून शिक्षक दिनानिमित्त कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वागत गीत आधारे उपस्थितांचे स्वागत केले. शालेय समितीचे अध्यक्ष बिलाल रजवी व शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती हके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी माध्यमिक, उच्च माध्यमिक इयत्तेतील विद्यार्थिनींनी शिक्षक दिनानिमित्त आपले मत व्यक्त केले व शिक्षकांचे आभार मानले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती हाके, केंद्रप्रमुख सय्यद खमरोद्दीन, शालेय समितीचे अध्यक्ष बिलाल रजवी, प्राध्यापक चांद शेख तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच कर्मचारी वर्ग व माध्यमिक, उच्च माध्यमिक इयत्तेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.